स्वागत. महाराजांचा जन्म दिनांक 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी शिवनेरी गडावर झाला. हा गड पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात वसलेला आहे. शिवाजी हा शहाजी आणि जिजाबाईंचा दुसरा मुलगा. त्या दोघांना एकूण 6 मुले झाली. त्यात सर्वात थोरला संभाजी आणि दुसरा शिवाजी हे वगळता बाकीची मुले फार जगली नाहीत. जिजाबाईंनी शिवनेरी गडावरील शिवाई या देवीला नवस बोलला होता. त्यावरून मुलाचे नाव शिवाजी ठेवले गेले. शिवाजीच्या जन्माच्या वेळेस शहाजीराजे गडावर नव्हते. ते विजापूरच्या आदिलशहाच्या मोहिमेत गुंतले होते. त्या काळात महाराष्ट्रावर अहमदनगरचा निजामशाह, विजापूरचा आदिलशाह आणि गोवळकोंड्याचा कुतुबशाह अशा तिघांची सत्ता होती. स्वतः शहाजी राजे हे त्या सुमारास आदिलशाह आणि पुढे निजामशाह यांच्या पदरी सेवेला होते. आदिलशहाने त्यांना पुणे प्रांताची जहागीर बहाल केली होती. मुघल सम्राटांच्या सेवेत असून देखील स्वतंत्र राज्य म्हणजेच स्वराज्याचे स्वप्न पाहणारे पहिले मराठे म्हणजे शहाजी राजे भोसले आणि तेच बीज त्यांनी आपल्या मुलाच्या शिवाजीच्या मनात रुजवले. महाराजांचा जन्म झाला त्याच सुमारास महाराष्ट्रात प्रचंड मोठा दुष्काळ पडला. शहाजीराजांना तर क्षणभरही उसंत नव्हती. ते आपल्या तान्ह्या मुलाला भेटले आणि लगेचच बऱ्हाणपूरच्या मोहिमेवर निघून गेले. त्या सुमारास पडलेला दुष्काळ फारच लांबला. गावेच्या गावे ओस पडली. पोटा पाण्याची चिंता गंभीर बनली. लोकच काय, पण जनावरेही देशोधडीला लागली. जुन्नर गावात जे काही थोडे लोक मागे राहिले ते शिवनेरी गडावरच वस्तीला आले होते. त्यांची सर्व जबाबदारी शहाजीराजांनी उचलली. बाल शिवाजी शिवनेरीवर दिसामासाने मोठा होऊ लागला. गडावर फिरणे, जुन्नरच्या आसपास लेण्याद्री, ओझरचा प्रदेश पायाखाली घालणे, घोड्यावर रपेट मारणे, अक्षरे लिहायला वाचायला शिकणे अशा अनेक गोष्टीत हळूहळू पारंगत झाला. आई जिजाबाईंकडून संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, रामायण, महाभारत यांच्या गोष्टी सतत ऐकल्यामुळे शिवाजींच्या मनात एक वेगळीच धारणा निर्माण झाली होती. त्यावेळेस पुणे प्रांताची जहागिरी शहाजीराजांकडे होती. तिचा कारभार त्यांनी दादोजी कोंडदेव या सुभेदाराकडे सोपवला आणि स्वतःसाठी कर्नाटकातील जहागिरी घेऊन ती आपल्या दोन्ही मुलांच्या नावे केली. शहाजीराजे यांनी स्वतः निर्माण केलेले राज्य म्हणजे कर्नाटकातील ती जहागिरी, शिवाय पुण्यातील जहागिरी होतीच. त्यामुळे कदाचित बाल शिवाजींच्या मनात कुठेतरी स्वराज्य ही संकल्पना जन्माला आली. आदिलशहाकडे नोकरीला असूनही शहाजीराजांनी कर्नाटकातील राज्य स्वतः निर्माण केले होते. ते त्या जहागिरीचे राजे होते. शहाजीराजांचे आदिलशाहीत खूप वजन होते. त्यांच्या शब्दांना मान होता.
बाल शिवाजी 7 वर्षांचा झाल्यावर जिजाबाई त्यांना घेऊन पुणे येथे वास्तव्यास आल्या. त्यावेळी मुरार जगदेव याने पुणे जाळून त्याची अक्षरशः राख रांगोळी केली होती. पुण्यात जागोजागी फक्त भंगलेले अवशेष आणि ओसाड वस्त्या दिसत होत्या. पुणे उद्ध्वस्त झाले होते. मोठमोठ्या वास्तू, वाडे जमीनदोस्त होऊन पडले होते किंवा अर्धे तुटलेले दिसत होते. तटावरचे बुरुज ढासळले होते. पुण्यात आल्यावर राहायचे कुठे हाच प्रश्न शिवबाला पडला. त्याने जिजाबाईंना विचारले, मासाहेब, आपण कुठे राहायचे आहे? इथं तर एकही महाल वाडा दिसत नाही. त्यावर जिजाबाईंनी उत्तर दिले, शिवबा, महाल किंवा वाडा आपण बांधायचा आहे. आणि त्याप्रमाणे वाडा बांधण्याची तयारी सुरू झाली. पुण्याची जहागिरी पाहणारे सुभेदार दादोजी कोंडदेव हे जिजाबाई आणि शिवबा यांच्या बरोबर होतेच. त्यांनी वाड्यासाठी योग्य अशी जागा शोधली. त्या जागेचे रीतसर भूमिपूजन करण्यात आले. वाडा उभारणीला सुरुवात झाली. ही पुण्याच्या इतिहासातली एक महत्त्वाची घटना म्हणायला हवी, कारण त्यानंतर शिवबाने केवळ एकच नाही तर अनेक वाडे उभारण्याचे काम हाती घेतले. त्यामुळे पुण्यात वाडे, लहान घरे, विहिरी यांची बांधकामे वेगाने सुरू झाली. उजाड, उद्ध्वस्त झालेले पुणे पुन्हा उजळू लागले. या पुनरुद्धाराच्या निमित्ताने सुतार, गवंडी, 12 बलुतेदार यांच्या हातांना कामे मिळाली. हे लोक मोठ्या संख्येने पुण्याकडे येऊ लागले. महाराजांच्या कारकिर्दीत पुणे प्रांताचा पुनरुद्धार हा फार महत्त्वाचा मानला जातो. स्वराज्य स्थापनेची ती एक लहानशी का होईना झलकच होती. शिवबाचा तो भला मोठा वाडा पुण्याच्या मध्यवर्ती भागात बांधून तयार झाला. वाड्यात मोठी मोठी दालने, महाल, कोठ्या, स्वयंपाकघर, पागा, गोशाळा, भरपूर पाणी असलेली मोठी विहीर अशा सर्व सोयी होत्या. वाड्याच्या अगदी शेजारीच गणपतीचे मंदिर बांधले. शिवबाचा तो वाडा पुण्याचे आकर्षण बनला. त्या वाड्याचे नाव लाल महाल. दादोजी कोंडदेवांच्या देखरेखीखाली पुणे हळूहळू पूर्वपदावर येऊ लागले. बाल शिवबाला हे एक वेगळेच पण महत्त्वाचे प्रशिक्षणच मिळाले, एखादे गाव बसवण्याचे. स्वतःचे राज्य उभारायचे तर अशी गावेच्या गावे निर्माण करायची असतात हे त्याला कळाले. अशा रीतीने शिवबाचे नव्याने उभारलेल्या पुण्यात बस्तान बसले. काही वर्षे गेली. शिवाजी 10 वर्षांचा झाला. 1640मध्ये फलटणच्या मुधोजी निंबाळकर यांची 7 वर्षांची कन्या सई हिच्याशी त्याचा विवाह झाला. या विवाह सोहळ्यालाही शहाजीराजे हजर राहू शकले नाहीत. राजांचे मोठे भाऊ संभाजी देखील आपल्या वडिलांबरोबरच राहत असल्यामुळे तो देखील येऊ शकला नाही. शहाजीराजे विजापूरच्या मोहिमेत गुंतले होते. जिजाबाई आणि संभाजी या मायलेकरांची तब्बल 11 वर्षे भेट नव्हती. शिवाजी महाराज आणि सईबाईंच्या विवाहानंतर काही दिवसांनी शहाजीराजांनी जिजाबाईंना व त्यांना कर्नाटकात बंगळूरला येण्याची आज्ञा केली. त्यानुसार ते दोघे निघाले. सईबाईंची फलटणला माहेरी पाठवणी करण्यात आली.
बंगळूरच्या निमित्ताने महाराजांनी प्रथमच आदिलशहाच्या साम्राज्यात प्रवेश केला. बंगळूर शहराचे त्याला मोठे अप्रूप वाटत होते. इतके मोठे शहर, प्रचंड मोठी बाजारपेठ, शहाजीराजे राहत होते तो प्रशस्त राजेशाही वाडा, हे पाहून महाराजांचे डोळेच दिपून गेले. एकदा संभाजीच्या सोबत बंगळूरमधील बाजारपेठेत फिरताना महाराजांना दोन गोरेपान उंच इसम दिसले. त्यांच्या डोक्यांवर केसांचे टोप होते. त्यांनी संभाजीला विचारले, दादा, ते कोण आहेत? संभाजीने उत्तर दिले, ते फिरंगी व्यापारी, साता समुद्रापलीकडून इथे व्यापार करायला येतात. त्यावर त्यांनी विचारले, कशासाठी? व्यापार करायला त्यांचा मुलूख नाही का? या प्रश्नाचे संभाजीकडे उत्तर नव्हते, पण त्यांच्या मनात तो प्रश्न तसाच राहिला. पण 2-3 दिवसांनी तेच दोन फिरंगी व्यापारी शहाजी राजांना भेटायला महालात आले. ते शस्त्रास्त्राचे व्यापारी होते. शहाजी राजांनी त्यांच्याकडून दोन मोठ्या बंदुका घेतल्या. त्यातील एक बंदूक त्यांनी महाराजांना दिली आणि तिचे प्रशिक्षण देण्यासाठी एका हवालदाराला नेमले. त्यानंतर त्यांचे रीतसर युद्ध प्रशिक्षणही सुरू झाले. बंगळुरात 2 वर्षे राहून शिवाजीराजे पुण्याला परतले. खरे तर सुरुवातीचे काही दिवस सोडले तर पुढे त्यांना बंगळुरूमध्ये फार काही स्वारस्य उरले नव्हते. त्यांना एकसारखी पुण्याची आठवण येत होती. बंगळुरात त्यांना सर्व सुखसोयी मिळाल्या. शहाजीराजांनी त्यांना बंदूक, तलवार, घोडे हे सर्व दिले होते. त्याशिवाय कर्नाटकाच्या जहागिरीतील 36 गावे त्यांच्या नावे केली होती. पण तरीदेखील महाराजांचे मन बंगळुरात रमेनासे झाले. एकदा त्यांनी आपल्या वडिलांपाशी ही खंत बोलून दाखवली. ते म्हणाले, आबासाहेब, तुम्ही आम्हाला येथे बंगळुरात सर्व काही दिले, परंतु आपण दिलेली जहागिरी ही आमची नाही, ती आपली आहे. 12 वर्षांच्या आपल्या मुलाचे ते सूचक बोलणे शहाजीराजांना तात्काळ समजले. त्यांनी दादोजी कोंडदेवांना हुकूम सोडला की जहागिरी शिवबाच्या नावे आहे, तिचा संपूर्ण कारभार देखील त्यानेच पाहायला हवा. प्रत्येक कागदपत्रांवर त्याचीच मुद्रा हवी. त्याच्या आदेशानुसार कारभाराची सूत्रे हलायला हवीत. शहाजीराजांनी बंगळूरप्रमाणेच पुण्याच्या जहागीरचाही कारभार शिवाजीराजांच्या ताब्यात दिला. सुमारे 2 वर्षानंतर पुण्याला आलेले शिवाजीराजे खूप बदललेले होते. ते अधिक जबाबदार, प्रौढ दिसत होते. त्यावेळेस त्यांचे वय अवघे 12 वर्षे इतकेच असले तरीही पुण्याच्या राज्यकारभाराची संपूर्ण जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली. गावातील मोठमोठी मंडळी जसे कुलकर्णी, पाटील, देसाई, देशपांडे, देशमुख यांच्याशी ते स्वतः चर्चा करू लागले. त्यांनी पुण्याच्या कारभाराला स्वतःला वाहूनच घेतले. दादोजी पंतांबरोबर मावळ प्रांतात फिरताना त्यांचे लक्ष नेहमी गड किल्ल्यांकडे जायचे. उंच, भक्कम, आकाशाशी स्पर्धा करणारे ते गडकिल्ले शिवाजी राजांना आकर्षित करून घेत होते. त्यांच्यात कुठली तरी शक्ती आहे असे त्यांना वाटत होते. एकदा शिवाजी राजांनी दादोजी पंतांना विचारले, पंत, हे गड किल्ले कोणाचे आहेत? त्यावर पंत उत्तरले, ते आदिलशहाचे आहेत. पंतांचे उत्तर ऐकून महाराजांना आश्चर्य वाटले. ज्या भागात आपली जहागिरी आहे त्या भागातील गड मात्र आदिलशहाचे कसे? हे गणित त्यांना समजले नाही. शिवाजीराजे त्यावरच विचार करीत राहिले. शिवाजीराजांनी पुण्याचा कारभार हातात घेतला आणि तेव्हापासून ते काही विलक्षण आश्चर्यकारक निर्णय घेऊ लागले. लहान वयात ही एवढी अफाट निर्णयक्षमता पाहून त्यांच्या आजूबाजूचे सरदार चक्रावून जात. एकदा एक लोहार त्यांच्याकडे आला. त्याचे नाव भीमा लोहार. जंगलातून येताना त्याने एक लांडगा मारला होता आणि त्याची शेपटी तोडून आणली होती. त्या परिसरातील लांडग्यांचा उपद्रव थांबवण्यासाठी दादोजी कोंडदेवांनी एक नामी युक्ती शोधून काढली होती. जो कोणी लांडग्याला मारून त्याची शेपूट आणून दाखवील त्याला महाराजांच्या ब्राह्मणाकडून बक्षीस मिळेल, अशी त्यांनी घोषणा केली. ती घोषणा ऐकून भीमा लोहाराने लांडग्याची शिकार करून त्याची शेपूट आणली आणि शिवाजीराजांना दाखवली. शिवाजीराजांनी त्या भीमा लोहाराला बक्षिसी तर दिलीच, पण त्याला आपल्या पदरी ठेवून घेतले आणि त्याच्यावर लोहारशालेची जबाबदारी सोपवली. शिवाजीराजांनी अशा अनेक गरीब कष्टकरी हातांना आपल्या दरबारी विश्वासाने कामाला ठेवून घेतले. त्यात त्यांनी गरीब, श्रीमंत किंवा जातपात असा भेदभाव अजिबात केला नाही. शिवाजीराजांना माणसांमधल्या गुणांची, कौशल्याची अचूक पारख होती. त्यामुळेच 12 मावळ प्रांतातील सर्व जाती धर्मांचे लोक त्यांच्या सेवेस आले. कष्ट आणि प्रामाणिकपणा यांची योग्य किंमत देणारा राजा अशी शिवराजांची ख्याती पसरली. मित्रांनो, शिवाजी महाराजांची ही जीवनगाथा आपण अशीच चालू ठेवू. भेटूया पुढील भागात.